For God's word.
आणि बोधवचनाची वेळ आहे.
And today I'm thankful for God that He gave me this opportunity to share His word to you.
आणि मी देवाला धन्यवाद देतो की परमेश्वराने ही मला सुंदर संधी दिली की त्याचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
And last Sunday I was not feeling well, so I didn't tell the God's word to you.
आणि मागच्या संडेला माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी काही बोधवचन सांगू शकलो नाही.
So today my topic is about God's plan is greater than our plan.
आणि आजचा जो माझा विषय आहे तो म्हणजे देवाचे जे प्लॅन आहेत आपल्याविषयी ते आपल्या प्लॅनपेक्षा, आपल्या कल्पनेपेक्षा ते मोठे आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So I request everybody to note it down this topic.
आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की हा जो मुद्दा आहे किंवा हा जो टॉपिक आहे तुम्ही लिहून घेण्याचा प्रयत्न करा.
Because this is an important topic in your life, because this will help you in your financial condition.
आणि हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा महत्त्वाचा असा आपल्या जीवनामध्ये मुद्दा आहे प्रियानो.
Hallelujah.
Hallelujah.
So in Bible, Proverbs chapter 19 and verse 21 says that
आणि नीतिसूत्राचं पुस्तक याचा 19 अध्याय
and verse 21.
आणि वचन 21.
Many Many are the plans in the mind of man, but it is the purpose of the Lord that will stand.
आणि या ठिकाणी 21 वचन, नीतिसूत्राचं पुस्तक याचा 19 अध्याय आणि 21 वचन काय सांगत आहे? मनुष्याच्या मनात अनेक मसलती येतात, परंतु परमेश्वराची योजना स्थिर राहते.
Hallelujah.
Hallelujah.
What happens sometimes when we are living in normal life,
आणि जेव्हा आपण एक साधारण जीवन जगत असतो,
while living this life, we see the lifestyle of other people and we think, I should get this thing, I should get that thing, like this.
आणि आपण ज्या वेळेला नॉर्मल असं जीवन जगत असताना, एक साधारण जीवन जगत असताना एखाद्या लोकांकडे आपण बघतो आणि आपल्याला देखील असं वाटायला लागतं की हां, मला देखील तसं राहायला पाहिजे किंवा मला देखील तसं जीवन हवं आहे म्हणून.
We get tempted to the world things like money, a car, house.
आणि आपण मोहात पडून जातो ह्या जगातील सगळ्या गोष्टीकडं, म्हणजे गोष्टीकडं बघून, जसं की कार एखाद्याची बघून किंवा पैसा बघून, बंगला बघून, या सगळ्या गोष्टी बघून आपण मोहात पडून जातो.
And we start thinking, I should get this in this time. So we start making plan for it.
आणि आपण योजना करायला सुरुवात करतो की एक दिवस माझ्याकडे देखील ते असणार आहे, या गोष्टीचा प्लॅन करायला सुरुवात करतो आपण प्रियांनो.
And because of all this thinking and overthinking, we forgot about God.
आणि या सर्व योजना आपण स्वतःच्या मनाने ज्या आपण योजना करत असतो, त्या योजना करत करत आपण देवाची जी योजना आहे ती विसरून जातो.
We forgot about our spiritual life.
आणि आपण आपलं स्वतःचं जे आध्यात्मिक जीवन जे आहे ते देखील विसरून जातो.
Hallelujah.
Hallelujah.
So because of this thing, the God hate the wealth.
आणि ह्या सर्व गोष्टीमुळं जे देवाला आपण विसरतो, ह्या सर्व गोष्टीमुळं परमेश्वराला तिरस्कार आहे काही गोष्टीचा.
Hallelujah.
Hallelujah.
At the beginning, I told you one thing that the God did not hate these good things like money, wealth, car, but
आणि मी सुरुवातीला एक दिवस मी तुम्हाला बोललो होतो की परमेश्वराला संपत्तीचा तिरस्कार नाही आहे, पण ज्या वेळेला आपण अशा प्रकारे बिहेव करतो की आपण ह्या संपत्तीच्या मागे लागतो आणि देवाला ज्या वेळेला आपण विसरतो, तेव्हा परमेश्वराला या गोष्टीचा तिटकारा वाटायला लागतो.
Hallelujah.
Hallelujah.
So here in Proverbs, this verse says that
आणि या ठिकाणी नीतिसूत्राचं पुस्तकामध्ये वचन काय सांगत आहे?
many are the plans are there in the mind of man, but there is a purpose of the Lord that will stand.
या ठिकाणी काय सांगत आहे वचन की मनुष्याच्या मनामध्ये अनेक मसलती येतात, परंतु परमेश्वराची योजना स्थिर राहते.
Hallelujah.
Hallelujah.
Some of the people, so many type of thinking will come in your mind, but the plan of God will only happen.
आणि तुमच्यापैकी इथं असलेल्या लोकांमध्ये देखील काही अशी लोकं असतील की तुम्ही भरपूर प्लॅन करत असशील किंवा योजना केला असशील तुम्ही, पण एक मला तुम्हाला सांगू द्या की परमेश्वराचीच योजना स्थिर राहते.
Hallelujah.
Hallelujah.
If you are planning for a car, I want this car, but the God will give you the car which is about top of that car.
आणि आपली योजना काय असते की मला ह्या अमुक अमुक कार पाहिजे, पण परमेश्वराची योजना काय असते की त्याच्यापेक्षा वरचं मॉडेल किंवा त्याच्यापेक्षा बेस्ट कार परमेश्वराला तुम्हाला द्यायची असते.
Hallelujah.
Hallelujah.
At the starting, I told you that the God's plan is greater than ours.
आणि म्हणूनच मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की देवाचे जे प्लॅन आहेत ते आपल्या योजनांपेक्षा, आपल्या प्लॅनपेक्षा मोठे असे आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
And the first point is
आणि पहिला मुद्दा काय आहे?
our plans are limited.
आपले जे योजना आहेत त्या मर्यादित अशा योजना आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
That our plans are limited, like I want this much money only, I want this much house only, like this.
आणि आपल्या ज्या योजना आहेत त्या मर्यादित अशा आहेत. आपल्याला असं वाटतं की मला फक्त एवढंच पैसे बास झालं किंवा हा मला एकच बंगला पुरेसा झाला, असा आपला योजना असतात.
But God is thinking bigger things for us.
आणि पण देवाचं जे योजना आहे त्या आपल्या योजनांसाठी म्हणजे आपल्यासाठी खूप मोठ्या अशा आहेत,
which take the long time for us.
आणि त्या खूप अशा म्हणजे अमर्यादित अशा योजना आहेत.
And sometimes we pray for it also.
आणि कधी कधी आपण त्या या गोष्टीसाठी प्रेयर करतो.
God give me this money, God give me this car, God give me this house, but sometimes we didn't get it.
आणि आपण काही गोष्टीसाठी, जसं की बंगल्यासाठी म्हणा किंवा कारसाठी आपण प्रेयर करतो की देवा, ते मला दे म्हणून.
So God's people, I will tell you some important thing that
देवाच्या लोकांना, मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगत आहे.
When you are praying for a thing and you didn't get it, don't misunderstand for God.
आणि जेव्हा आपण त्या गोष्टीसाठी प्रार्थना करतो पण त्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत, म्हणून देवाविषयी तुम्ही कधीही गैरसमज करून घेऊ नका.
What happens sometimes when the Christian people start praying for one thing and when they didn't get it, they lose all the hope.
आणि जेव्हा ख्रिस्ती लोकांची एक काय सवय आहे की ते काही गोष्टीसाठी प्रेयर करत राहतात, करत राहतात आणि जेव्हा त्याचा आन्सर त्यांना मिळालं नाही किंवा त्यांना उत्तर ज्या वेळेला मिळत नाहीत, त्यावेळेला ते आशा म्हणजे गमवून बसतात, विश्वास गमवून बसतात.
And when they lose the hope, they turn from the God and start on their own understanding.
आणि ज्या वेळेला ते विश्वासामध्ये कमजोर होतात, त्यांची आशा निघून जाते, त्यावेळेला ते देवापासून म्हणजे माघारी जायला सुरुवात होते.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, believe in God's plan.
म्हणून देवाच्या लोकांना, देवाच्या वचनावरती, देवाच्या योजनांवरती भरोसा ठेवा.
The God is thinking bigger thing for you.
आणि देवाची जी योजना आहे, देवाचे जे विचार आहे, ते आपल्यासाठी खूप मोठे असे विचार आहेत.
And I want to give you one example that
आणि मी तुम्हाला एक उदाहरण देत आहे.
There is one small kid about 1 to 2 years,
आणि एक लहान लेकरू आहे 1-2 वर्षाचं.
And that kid and he saw that one sharp knife. It looks so shiny and good.
आणि त्याने बघितलं की एक चाकू आहे, एक सुरी आहे त्या ठिकाणी, ती खूप छान चमकत आहे आणि ते त्याला घेऊ अशी वाटत आहे.
And he asked his father for that knife, but his father refused to give him.
आणि त्यानं काय केलेलं आहे की त्याच्या वडिलांकडे तो हट्ट करत आहे की मला ती सुरी हवी आहे म्हणून.
Hallelujah.
Hallelujah.
But the father did not allow to get the knife to him.
पण त्याचे जे वडील आहे ते त्याला सुरी काय देत नाहीत.
Hallelujah.
Hallelujah.
What is this thing?
आणि या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय?
Do you understand something?
तुम्हाला काही समजलं का यातून?
The kid is small
आणि लेकरू जे आहे ते लहान आहे.
and he see the knife that it is looking shiny and good.
आणि जे काही सुरी आहे ते चमकत आहे म्हणून ते लेकरू त्याकडे अट्रॅक्ट झाले आणि ते मागत आहे.
But the father knows that if I give this knife to the my child, it will harm to him.
आणि पण वडिलांना माहीत होतं की जर मी हे चाकू तो मागत आहे म्हणून जर मी त्याला दिलं तर त्याच्याद्वारे त्याला इजा होऊ शकते.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, like this only, sometime in our life,
म्हणून देवाच्या लोकांना, याचप्रमाणे
the God refused to give the things in our life that which can harm us.
आणि म्हणूनच देवबाप देखील अशा प्रकारे काही काही गोष्टी आपल्याला देत नाही, कारण का त्या गोष्टीद्वारे आपल्याला इजा होणार असते, आपल्याला दुःख होणार असते किंवा आपल्याला त्रास होणार असतो म्हणून.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, believe in God's plan.
म्हणून देवाच्या लोकांना, म्हणून देवाच्या लोकांना देवाच्या योजनांवरती विश्वास ठेवा.
Don't believe in your own understanding.
तुमच्या स्वतःच्या बुद्धीवरती विश्वास ठेवू नका.
So start praying every day.
आणि दररोज तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात करा.
Pray to God that God, let your wish will complete, not mine. Let your wish will be complete, not mine.
आणि तुमचे जे योजना आहेत ते पूर्ण होतील.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.